सिन्नर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कडवा पाणी पुरवठा योजनेच्या दुरुस्तीची बाकी असलेले काम हे येत्या शनिवारी 26 व रविवार 27 फेब्रुवारी रोजी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने करण्यात येणार असून या 2 दिवसांकरता संपूर्ण शटडाऊन राबवण्यात येणार असल्याने सिन्नरकरांनी त्याआधी पाण्याचा जास्त प्रमाणे संचय करून पाणी जपून वापरण्याचे आवाहन मुख्याधिकारी संजय केदार यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व सिन्नरवासियांना नमस्कार. आपल्याला ज्ञातच आहे की 11 तारखेला जी कडव्याची लाईन फुटली होती, त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा प्रभावित झाला होता आणि जवळपास 3 ते 4 दिवस सिन्नर शहराला पाणी पुरवठा होऊ शकला नव्हता. ही जी पाईपलाईन आहे ही <clears throat> दुरुस्त करण्यासाठी जे काही मटेरियल अवेलेबल करण्याची आवश्यकता होती ते त्यावेळी आपल्याकडं उपलब्ध नव्हतं आणि हे लोकल स्तरावर साहित्य मिळत नव्हतं. मग ते साहित्य आम्ही मागवलं होतं आणि दरम्यानच्या काळात जे साहित्य आमच्या हातात उपलब्ध आहे ते वापरून आम्ही पाणी पुरवठा सुरळीत केला होता. त्यानुसार एक पंप चालू होता, परंतु 2 पंपासाठी ते तेवढं ताकदवान नसल्याकारणानं त्याचं जे योग्य मटेरियल आहे जे आत्ता आम्हाला प्राप्त झालेलं आहे त्यानुसार ते MS pipe वापरून करणं आवश्यक आहे. तर हे साहित्य प्राप्त झाल्यामुळं आम्ही ते काम करणार आहोत, जेणेकरून मला दोन्ही पंप चालू करता येतील आणि शहराला दिवसाआड पाणी पुरवठा करता येईल. त्याकरिता शनिवार दिनांक 26 आणि रविवार 27 या दिवशी 2 दिवशी पाणी पुरवठा कडव्याचा बंद ठेवून शटडाऊन ठेवून ते काम आम्ही करणार आहोत. दरम्यानच्या काळात दारणा पाणी पुरवठा सुरू राहील, मात्र कडव्याचा शनिवार आणि रविवार बंद राहील. तर नागरिकांना ही विनंती आहे की त्यांनी शनिवार आणि रविवारी 2 दिवस शटडाऊन असल्या कारणानं पाण्याचा संचय करून ठेवावा, जेणेकरून शनिवार आणि रविवार नागरिकांना पाण्याची टंचाई भासणार नाही, ही विनंती.